बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. हातकणंगले ते पेठवडगाव रोडवरील डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांच्या बंद बंगल्याचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं भर दिवसा सुमारे पंधरा तोळे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि दीड लाखाची रोकड लंपास केली आहे. पंधरा दिवसांपूर्वी याच परिसरातील चार ठिकाणी एकाच रात्री चोरट्यांनी किरकोळ दागिन्यांवर डल्ला मारला होता. त्यानंतर आज भर दिवसा घरफोडीचा प्रकार झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या एस टी स्टँडजवळ डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांचा बंगला आहे. या बंगल्यात मुजावर पती पत्नी दोघेच राहतात. नेहमीप्रमाणे आज सकाळी डॉक्टर रफिक मुजावर आपल्या माले मुडशिंगीतल्या दवाखान्यात गेले होते, तर त्यांच्या पत्नी शबनम मुजावर यासुद्धा गावातील औषध दुकानात गेल्या होत्या. दुपारी पावणे दोन वाजता त्या घरी परतल्या तेव्हा बंगल्याचं कुलूप तोडल्याचं दिसलं. त्यांनी ताबडतोब नातेवाईक आणि हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी पाहणी केली असता मुजावर यांच्या बंगल्यातील वेगवेगळ्या लाकडी आणि लोखंडी तिजोरीतील पंधरा तोळे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि रोख दीड लाख रुपये लंपास झाल्याचं उघड झालं. हातकणंगले पोलिसांनी तात्काळ ठसेतज्ञ आणि श्वान पथकाला बोलावून घेतलं, पण श्वान बंगल्याच्या परिसरातच घुटमळलं. एखाद्या माहितगारकडून ही चोरी झाली असल्याची शक्यता आहे. दरम्यान पंधरा दिवसांपूर्वी याच परिसरात चार घरांमध्ये किरकोळ चोरीचा प्रकार घडला होता. त्यानंतर दिवसा ढवळे आणि रहदारीच्या रस्त्यावर असलेल्या बंगल्यात चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अप्पासो जाधव, उपाधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी भेट देऊन सूचना केल्या.